नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर जिल्हा न्यायालय भरती सन 2023 अंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे, तर यावर माननीय सुप्रीम कोर्ट यांच्या आदेशान्वये स्थगिती देण्यात आली आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सदर म्हणजेच भरती स्थगित झाली आहे, रद्द झाली नाही आहे, त्यामुळे कोणीही घाबरायचं कारण नाही आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सदरची स्थगिती का आली याबाबत अनेक मेसेज येत आहेत. तर या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर जिल्हा न्यायालय भरती सन 2018मध्ये जी झाली होती, तर यामध्ये सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग जाहिरात, तर अशा प्रकारे एकत्रित याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तर 28 मार्च 2018 रोजी सदरची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि याचे निकाल 14 नोव्हेंबर 2018 रोजी प्रसिद्ध झाले. आणि लक्षात घ्या, यामध्ये जी वेटिंग लिस्ट आहे ती 2 वर्षासाठी वैध होती, परंतु या 2 वर्षात लिस्ट पूर्ण न झाल्याने त्यास 1 वर्ष मुदतवाढ देण्यात आली होती, पण कोरोना परिस्थितीमुळे ती यादी पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे 26 नोव्हेंबर 2021 रोजी सदरची लिस्ट लॅब करण्यात आली आणि त्यात जवळपास 1700 म्हणजेच 1700 उमेदवारांना ऑर्डर मिळाली नव्हती. तर यामध्ये त्यांच्यावर अन्याय झाला, त्यामुळे याविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल करण्यात आली आणि 2 वर्ष याचिका चालू राहिली आणि नंतर ती मागील महिन्यामध्ये फेटाळली गेली. आणि याविरुद्ध सदर उमेदवारांनी माननीय सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि याविरुद्ध सदर उमेदवारांनी माननीय सुप्रीम कोर्टात धाव घेतली असता उच्च न्यायालयाने यावर तूर्त स्थगिती दिली आहे. तर ही सध्या वस्तुस्थिती आहे, परंतु लक्षात घ्या, सदरची भरती प्रक्रिया स्थगित झाली आहे, रद्द झाली नाही आहे. आणि याचबरोबर स्टेनोग्राफर या पदाकरता जे शेड्यूल दिलेलं आहे ते देखील सुरळीत चालू राहणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि या संदर्भातल्या सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर दिल्या जातील.